सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं घरफोडी करणाऱ्या अट्टल चोरट्याला अटक करून पाच गुन्हे उघडकीस आणले.
सोलापूर शहरात गेल्या काही दिवसांमध्ये रात्रीच्या वेळी बंद घरामध्ये घरफोडी करून चोरीचे गुन्हे घडत असल्यानं हे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठांनी गुन्हे शाखेच्या पोलीस अधिकाऱ्यांना आणि पोलीस अंमलदारांना मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या पथकानं गोपनीय माहितीच्या अनुषंगानं सिद्धू शामराव काळे वय एकोणचाळीस, राहणार Chincholi M I D C, taluka Mohol, Bajrang Nagnath Chavan वय एकोणतीस, राहणार जत, जिल्हा सांगली, नरसिंह नागप्पा बल्लारी वय एकतीस, राहणार जत, जिल्हा सांगली, सचिन दामोदर सावंत वय पस्तीस, राहणार बनाळी, तालुका जत, जिल्हा सांगली यांना ताब्यात घेतलं. त्यांची अधिक चौकशी केली असता सिद्धू शामराव काळे आणि बजरंग नागनाथ चव्हाण यांनी त्यांच्या इतर तीन साथीदारांसह मिळून फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये रात्रीच्या वेळी पोशम्मा मंदिराजवळ धनलक्ष्मी नगर, जुना विडी घरकुल, सोलापूर येथील एका घराच्या मुख्य दरवाजाचा कडी कोयंडा तोडून घरातील सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेल्याची कबुली दिली. तसंच नरसिंह नागप्पा बल्लारी याच्यामार्फत त्यांच्या वाटणीस आलेले सोन्या चांदीचे दागिने सोनार सचिन दामोदर सावंत याला विकल्याचं सांगितलं. याबाबत M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल असल्याचं दिसून आलं. आरोपींची सखोल चौकशी केली असता सिद्धू शामराव काळे आणि बजरंग नागनाथ चव्हाण यांनी त्यांच्या इतर तीन साथीदारांसह मिळून सोलापूर शहरात चार ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली. सिद्धू काळे आणि बजरंग चव्हाण यांच्याकडून बासष्ट हजार रुपयांची रोख रक्कम जप्त केली. तर आरोपी सचिन सावंत सोनार याच्याकडून चोरीला गेलेले तीन लाख नव्वद हजार चारशे रुपये किमतीचे शहाण्णव ग्रॅम दागिने जप्त करण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख, पोलीस अंमलदार बापू साठे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, राजकुमार पवार, विनोद रजपूत, इम्रान शेख, उमेश पवार, चालक सतीश काटे, बाळासाहेब काळे यांनी बजावली.